सावळी बुद्रुक येथून आलो आहो. लखपती सीतारामजी धाकले माझं नाव आहे आणि अवैध सावकार यांनी माझे शेत हडप केले. मला खरेदीप्रमाणे पैसे दिले नाही. तलाठ्याला आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन माझ्यावर तो अन्याय करीत आहे आणि माझ्या भावाच्या शेतातील आईवडिलाची माझ्या समाधीसुद्धा त्यांनी उद्ध्वस्त केली. मी निवेदन दिले, परंतु मला अद्यापही न्याय मिळाला नाही.
कोणाकोणाला निवेदन दिलं?
मी मुख्यमंत्री, महा महासंचालक, पोलीस पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक, महसूल मंत्री, कलेक्टर, आयुक्त आणि तहसीलदार, ए डी ओ.
अच्छा, कधीपासून आपण लढताय?
मी दोन हजार नऊपासून लढत आहो.
पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका हेच, माझं माझ्यावर अन्याय झालेला मला न्याय मिळाला पाहिजे. सम शेतीचे सर्व कागदपत्र चौकशी करून.
आणि न्याय मिळाला नाही तर काय करणार?
माझं उपोषण चालूच राहील.